तर चला आता आम्ही देवगडमध्ये एंट्री केलेली आहे.
हो.
खूप छान परिसर आहे मस्त. ही आमची शिवानी.
आता पण मी गाडीत नव्हतं.
चलते चलते श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव.
तिला बळबळ आणले, लेकराचं पाय दुखायला लागले, ती चक्कर यायला लागले.
हा.
आणि इकडं आमची आई पण आहे आणि इकडं भैड्या पण आहे, फोटो काढतोय, चालू आहे त्याचं त्याचं. तर चला ए चला.
त्यांच्या व्हिडिओ झालं.
तर आपण जाऊया आता, मस्त एंट्री घेऊया आता आतमध्ये.
इकडे.
लय भारी आहे बघा इथं परिसर तर खूप भारी आहे बघा.
घोसाला झाला चिड्या का?
ये मेरा मेरा घोसला हो गया चिड़िया का. चला, मस्त असं परिसर आहे बघा, लय भारी आहे. तुम्हाला ना थोडंसं असं मी बॅक कॅमेरा करून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण दिसेल. आणि कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काय धडका धडकी, सासूची सुनाची टक्कर, चक्कर, दिवसा ढवळे ऍक्सिडेंट.
हो.
योगिता शिंदे, त्या योगिता शिंदे, योगिता शिंदेचे फॅन भेटलेले आहेत.
की आहे म्हटलं आणि आपण दादा दिसले.
हो दादा.
चला, भेट झाली अशा निमित्ताने.
हो.
तुम्ही इकडेच राहता?
नाही, आम्ही
मोहोळ सोलापूर.
अकलूज मोहोळ. चला.
भेटून छान वाटलं.
हो, thank you.
चला जाऊया आता आतमध्ये आपण. बाकीचे तर गेले पुढं आपले.
चला, फुगा घ्या मला.
फुगा घ्या. हा, घेऊ घेऊ, चला. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. चला ए, मस्त असा परिसर आहे, एकदम भारी, एकदम प्रसन्न वाटते. आणि स्वच्छता पण खूप भारी आहे बरं का इकडं. अजिबात कुठं कचरा वगैरे काही दिसत नाही आणि शांतता पण आहे भरपूर अशी. तर तिथून एंट्री आहे बघा, हे दाखवतो तुम्हाला. इथून एंट्री आहे. आता इथून आतमध्ये जाऊया आपण आता. चला, आपण आता जाऊया. इथून एंट्री करायची आपल्याला आतमध्ये. ए चला चला, ए खुशी चल, चला पुढे पुढे चला चला. वाव, किती मस्त आहे ना, एकच नंबर. जर कधी कोणी इकडे आले असेल, संभाजीनगरला जायचं असेल कुठे, तर नक्की इकडं देवगडला भेट द्या. खूप छान असा परिसर आहे बघा. शिवानी, हो खारीन हरिण आहे का काळवीट आहे?
हे बघा आमचा हे देव बाप्पा.
ही गौमाता, गौमाता. इकडे एक मंदिर आहे आणि हे मेन श्री दत्त मंदिर देवगड, साल सन 1957. दिसत तर काय नाही. हां, दिसलं दिसलं. चला, इथून प्रवेश चालू आहे. आपण जाऊया आता आतमध्ये दर्शन घ्यायला.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान वाटतंय ना परिसर?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
छान वाटतंय ना?
हा.
फोटो काढूया आपण मस्त. अय चल खुशा, मस्त आहे लगा, भारी वाटतंय. कुठं सुद्धा कचरा नाही हा.
ते माझ्या कसा नाही, लय भारी वाटतंय.
एकदम मस्त प्रसन्न प्रसन्न मस्त शांतता वगैरे आहे.
झाडं लय आवडली मला.
एवढं छान मंदिर भारी वाटायला लागले हा.
चांगलं वाटायला लागलं.
चला परिसर फिरतो आम्ही, मस्त फोटो वगैरे काढतो छान छान. आणि आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. काय अवतार झालाय, कसलं झालाय की.
जेवण करू नका पण आमचं ती बघत जावा, व्हिडिओ बघत जावा आमचा
हा व्हिडिओ बघत राहा. नाही नाही, जेवण बिवण करून मग निवांत व्हिडिओ बघा.
झोपेच्या टायमाला.
हा, काही प्रॉब्लेम नाही.
स्वच्छता तर काय बोलायचं विषय नाही.
लय भारी आहे. इकडे बघा किती छान असा नजारा आहे मस्त. इकडे आहे नदी आणि पाणी लय थोडंसं आहे. पाण्याची सध्या टंचाई चालू आहे, त्यामुळे पाणी नाही नदीला. चला ए ए पोरा लक्ष दे लेकरांकड. ए धरा, एक एक पोरगी धरा. इकडे बघ, ए शिवानी हाताला धर, वाकून बघू नको इकडं तिकडं. काय
असं सगळे सगळे झोपरा की असं.
तसं कशाला हात धरून?
होय.
पटकन दाखवतो.
हा पटांगण दाखवतोय.
एकटं एकटंच काढ.
ए नाही नाही, ए सगळ्यांचं, ए सगळे सगळे.
ध्यान द्या.
नाही नाही, ग्रुप ना ग्रुप ना सगळे.
शिवानी इकडे ये तू.
काय ए, असं चिटिंग करू नका.
ए काढ रे माझ्या नवऱ्याचा फोटो काढ. हे काढ, हे काढ.
लय भारी लोकेशन.
होय का योगिता, नवऱ्यासंग भांडणं झाली की इथे येऊन शांततेत बसायचं.
फ्रेश होते काय?
हा
जशी मी आता झाले.
ह्याला फोटोचा याड आहे ना, आम्हाला व्हिडिओ.
शेजाऱ्यांच्या नवऱ्या सगळं भांडण करून येतो मी.
ए उभा राहा, छान आहे हा ही. तर अशा प्रकारे इथला देवगडचा परिसर आहे मस्त. आतमध्ये पण खूप छान आहे, बाहेरचा पण परिसर खूप छान आहे. हो ना, आवडला? आणि इकडे चालू आहे फोटो काढायचं, इकडं पण फोटो काढायचं चालू आहे मस्त मस्त.
थांब की उभा राहून मधली घेते.
तर इथं खेळणे आहेत, कोणाला खुळकुळा काय घ्यायचा असेल तर घ्या.
कोणाला पेढा घ्यायचा असला घ्या.
<laughs> काय घ्यायचंय?
खुळखुळा म्हणून.
काय काय नाही, खुळकुळा बिळकुळा काय सुद्धा नाही. ए तर चला, देवगडचा परिसर कसा वाटतंय सांगा, आवडला का?
एक नंबर काढ्या. एक नंबर विषय आहे का?
विषय का?
100 एकरामध्ये येईल.
हा
सहज जास्तीत जास्त जास्त असेल,
मग किती आहे?
होय.
मग एक नंबर, एक नंबर.
जास्त असेल, जास्त
तर
मस्त मस्त, 100% छान.
100 पेक्षा जास्त असेल.
जर इकडच्या भागात कोण आला असेल तर नक्की देवगडला भेट द्या आणि इकडचा परिसर बघा, फोटो काढा, रील्स काढा, काय काय काढा आणि घरी जावा. ओके, हा.
आणि दर्शन पण घ्या.
<laughs> तर चला जाऊया, जाऊया आता आपण घरी.
महाराजांचं दर्शन घ्या.
जायचं का? Okay, tata, bye bye.
चला bye. तिथंच ब्लॉग संपवला ना
हा.
फोटो.
आता काढला ना.